भीम बाबा सोडून गेले, जग सारे दुःखी झाले. भीम बाबा सोडून गेले, जग सारे दुःखी झाले. आज त्यांच्या माये वाचुनी सारी दुनिया वाटे सुनी. आज त्यांच्या माये वाचुनी सारी दुनिया वाटे सुनी. भीम बाबा सोडून गेले, जग सारे दुःखी झाले. जय भीम बोला जय भीम, जय भीम बोला जय भीम. 1956 साली काळ रात्र आली, भीम बाबाची आपल्या प्राणज्योत नेली. 1956 साली काळ रात्र आली, भीम बाबाची आपल्या प्राणज्योत नेली. भीम बाबाची आपल्या प्राणज्योत नेली. नव्हते आमच्या ध्यानी मनी, सारी दुनिया वाटे सुनी. सारी दुनिया वाटे सुनी. भीम बाबा सोडून गेले, जग सारे दुःखी झाले. भीम बाबा सोडून गेले, जग सारे दुःखी झाले. बौद्ध आणि धम्म हा लिहितानी ग्रंथ, रात्री 1 वाजता ते झोपले हो शांत. बौद्ध आणि धम्म हा लिहितानी ग्रंथ, रात्री 1 वाजता ते झोपले हो शांत. जागी झाले ना झोपेतुनी, जागी झाले ना झोपेतुनी, सारी दाची जोडी आपली तोडूनी. जन्माची जोडी आपली तोडूनी. चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. वाहिलेस ओझे पाटी पाटी, जाळलास जीव माझ्यासाठी. वाहिलेस ओझे पाटी पाटी, जाळलास जीव माझ्यासाठी. अर्ध्यावर खेळ सारा, अर्ध्यावर खेळ सारा मोडूनी.
चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. सुख तुला नाही देऊ शकलो, माझ्यातच गुरफाटून गेलो. सुख तुला नाही देऊ शकलो, माझ्यातच गुरफटून गेलो. क्षमा मागतो मी आता, क्षमा मागतो मी आता, हात जोडूनी. चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. तुला भेटाया रमा आज, आज आला हा सारा समाज. तुला भेटाया ग रमा आज, तुझ्यासाठी आला हा समाज. तुझी याद करतील सारे, तुझी याद करतील सारे, अश्रू ढाळुनी. चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. बस झालं का बरोबर? तीन कडवे. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. अशी मधुर मंजुवाणी, ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी. अशी मधुर मंजुवाणी, ऐका रमाईची कहाणी, ऐका रमाईची कहाणी. वागे घरात नेमान, कुंकू लाविल रमान. वागे घरात नेमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. नाही गेली कधी, नाही गेली आज्ञा बाहेर, कधी आठवले ना माहेर, कधी आठवले ना माहेर. केला संसार दमान, कुंकू लाविल रमान. केला संसार दमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. नाही आशा केली सोन्याची, करी चिंता सदा धन्याची, करी चिंता सदा धन्याची.
ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान. ठेवी पतीचा सन्मान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. रमा उपवासी राहिली, दीनदलितांची माऊली, दीनदलितांची माऊली. रमा उपवासी राहिली, दीनदलितांची माऊली, दीनदलितांची माऊली. श्रमान कुंकू लाविल रमान. नाव कमविल श्रमान, कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान. आया बयानो शांतता राखा, भीम बाळाचा पाळणा ऐका, झोबाळा झोजो. भीम बाळाचा पाळणा ऐका, झोबाळा झोजो. पहिल्या दिवशी पाळणा हलवा, आया बयानो सोडा हा रुसवा. गोजिरवाणी बाळाला हसवा, झोबाळा झोजो. गोजिरवाणी बाळाला हसवा, झोबाळा झोजो. दुसऱ्या दिवशी डुलवी रान, साती सुरांचा भुलवी भान. बाळ सोनूला हलवे मान, झोबाळा झोजो. बाळ सोनूला हलवी मान, झोबाळा झोजो. तिसऱ्या दिवशी तिन्ही काळ, बाळांच्या गळ्यामध्ये फुलांची माळ. भीमई माता करे संभाळ, झोबाळा झोजो. भीमई माता करे संभाळ, झोबाळा झोजो. चौथ्या दिवशी चौथा छंद, रामजी पित्याला झाला आनंद. पाळण्यात खेळे चौथीचा चांद, झुबाळा झोजो. पाळण्यात खेळे चैताचा चांद, झुबाळा झोजो. पाचव्या दिवशी पाचवी धाव, साऱ्या गावाला जाहीर व्हाव.
भीमाता हे ठेविले नाव झुबाळा जुजू. भीमाता हे ठेविले नाव झुबाळा जुजू. सहाव्या दिवशी शिक्षण देऊ, सरस्वतीला घेऊन येऊ. बाळाच्या हाती पुस्तक देऊ झुबाळा जुजू. बाळाच्या हाती पुस्तक देऊ झुबाळा जुजू. सातव्या दिवशी बोले मराठी, साती समुंदर सोडून पाठी. भीम हा जावा शिक्षणासाठी झुबाळा जुजू. भीम हा जावा शिक्षणासाठी झुबाळा जुजू. आठव्या दिवशी वरण भात, ज्ञानाचे थडके धर हातात. दुष्ट ऋणीचा करणी पाठ झोबाळा जुजू. दुष्ट ऋणीचा करणी पाठ झोबाळा जुजू. नवव्या दिवशी नवनवेला, उगवला सुरवी जनप्रवेला. वाहून घेवे जनशळेला जुबाळा जुजू. वाहून घेवे जनशळेला जुबाळा जुजू. दहाव्या दिवशी दहाव्या अंका, सोन्यानं उजळे सोन्याची लंका. तसा बाळाचा वाजू द्या डंका झोबाळा झुजू. तसा बाळाचा वाजू द्या डंका झोबाळा झुजू. 11व्या दिवशी जाई जुईला, हापूस आंबा आंबराईला. तसा हरेंद्राने पाळणा लिहिला जुबाळा झुजू. तसा हरेंद्र. गुरुवार दिवस मला उपवास, आज आहे पौर्णिमेचा दिवस. गुरुवार दिवस मला उपवास, आज आहे पौर्णिमेचा दिवस. उठ मैलानो घ्या ताटी गोळे, भीम चालली शिक्षणाला रमा पुसे डोळे. भीम चालले शिक्षणाला रमा पुसे डोळे. गुरुवार दिवस मला उपवास, आज आहे पौर्णिमेचा दिवस.
उठा महिलांनो घ्या ताटी लाह्या, भीम चालले शिक्षणाला रमा पडे पाया. भीम चालले शिक्षणाला रमा पडे पाया. गुरुवार दिवस मला उपवास, आज आहे पौर्णिमेचा दिवस. उठा महिलांनो घ्या ताटी वाटी, भीम चालले शिक्षणाला तिथे झाली दाटी. भीम चालले शिक्षणाला तिथे झाली दाटी. गुरुवार दिवस मला उपवास, आज आहे पौर्णिमेचा दिवस. उठा महिलांनो घ्या बिगी बिगी चला, भीम चालले शिक्षणाला जय भीम बोला. भीम चालले शिक्षणाला जय भीम बोला.